Makarsankranत special तिळगुळ पोळी यासाठी लागणार आहे एक वाटी गव्हाचं पीठ, त्यात थोडं बेसन पीठ टाकून घेऊन चिमूटभर मीठ टाकून पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. छान असं मऊ आपल्याला ही कणिक लावून घ्यायची आहे अशा पद्धतीने. यानंतर मी घेतलं आहे एक वाटी तीळ, एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी गूळ. तीळ आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. यानंतर शेंगदाणे दळून घेऊया. त्यात तीळ टाकून घेऊन गूळ, जायफळ पावडर आणि वेलची पावडर टाकून एकत्र दळून घेतला आहे. यानंतर त्याचे असे पेढे बनवून घेऊयात. कणिक आपली छान अशी मऊ झालेली आहे. त्यात हा पेढा असा भरून घेऊन अशा पद्धतीने आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे आणि लाटायचा आहे. मकरसंक्रांत आहे, ही तिळगुळ पोळी आपण नेहमीच बनवतो. तुम्हीही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. अशा पद्धतीने. यानंतर आपल्याला छान असं दोघंही साईडने तिला भाजून घ्यायचं आहे. मी तूप टाकून छान पोळीला भाजून घेतलं आहे अशा पद्धतीने. बघा आपली तिळगुळ पोळी किती छान झालेली आहे. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि please like and comment and subscribe my channel.